Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
विट्यातील मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीच्या वतीने अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. आपल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. विविध स्पर्धात्मक परीक्षा राबवून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने परिसरातील विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेतलंय. तर या परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना हजारो रुपयांची बक्षिसे देखील देण्यात येणार आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी 7498072680 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक हनुमंत कुराडे सर यांनी केलंय. गायत्री फाउंडेशन भिवघाट हिवरे संचलित मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनी विटा यांनी 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या आपल्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त अभिनव उपक्रम राबवला आहे. त्यानुसार मयूर हसबे स्कॉलरशिप स्पर्धा, मयूर हसबे प्रश्नमंजुषा पारितोषिक स्पर्धा यासह अन्य विविध स्पर्धात्मक परीक्षा राबवून मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. त्यानुसार या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना हजारो रुपयांची बक्षीस व सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात येणार आहे. विनाशुल्क प्रवेश असणाऱ्या या स्पर्धेत 12वी आणि 12वी पुढील शिक्षण घेणारे विद्यार्थी पात्र राहणार असून या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी खानापूर रस्त्यावरील भगवंत कॉम्प्लेक्स येथे असणाऱ्या मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनी येथे भेट द्यावी आणि नावनोंदणी करावी, असे आवाहन मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक हनुमंत कुऱ्हाडे सर यांनी केले आहे. बघूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार. मयूर हसबे ज्ञानप्रबोधिनीच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त गायत्री फाउंडेशन यांच्या वतीने विविध स्पर्धात्मक परीक्षांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्रत्येकी 6001 असे एकूण 18,000 रुपयाचे पारितोषिक आणि सन्मानपत्र देण्यात येणार आहे. याबरोबरच या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष उत्तेजनार्थ 5 बक्षिसे असून त्याच्यामध्ये प्रथम 3001, द्वितीय 2001, तृतीय 1001, विशेष महिला सहभागासाठी 1001ची 2 पारितोषिके व सन्मानपत्र ठेवण्यात आलेले आहे. सदर परीक्षा 29 सप्टेंबर 2024 रोजी मयूर आसबे ज्ञान प्रबोधिनी या ठिकाणी होईल. सदर परीक्षेसाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही. सदर परीक्षेसाठी 12वी व 12वीच्या पुढील सर्व विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. याचबरोबर विटा व आपल्या परिसरातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरता मयूर आसबे प्रश्नमंजुषा पारितोषिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये विद्यार्थी दोन दोन गटामध्ये सहभागी होऊ शकतात. यासाठी प्रथम पारितोषिक 5001, द्वितीय 3001, तृतीय 2001 आणि विशेष उत्तेजनार्थ 1001 व विशेष युनिक सहभागासाठी 1001चे पारितोषिक व सन्मानपत्र देण्यात येणार आहे. सदर परीक्षा 20 सप्टेंबर 2024 रोजी मयूर आसबे ज्ञान प्रबोधिनी या ठिकाणी होईल. सदर दोन्ही परीक्षांसाठी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने नाव नोंदणी करू शकता. या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपण 12वी 12वीच्या पुढील विद्यार्थी असाल व स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करत असाल तर आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सहभागी.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.